रामकृष्ण हरी मंडळी, वारकरी संप्रदायातील नामांकित कीर्तनकारांची कीर्तन ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
मला काय सांगायचंय, कामावर विजय कसा मिळवला? संसार म्हणजे खेळ आहे, त्या खेळावर विजय कसा मिळवला? तुम्ही बघा, तुम्ही बघा, काही काही लोक खेळ खेळले तर लई खेळले आणि काही लोक खेळाच्या भानगडीतच पडले नाही आणि काही लोकांना नुसता टॉस केला आणि बाजूला सरकले. कोणता खेळ? ब्राह्मणाची पोर एक, ऐका त्याच्या अगोदर यादवाचं पोर एक खेळ भला बहुतची खेळ खेळणारे. यादवाच्या पोरानं 16108 धावा काढल्या. आल्या लक्षात तुमच्या? कोणत्या धावा? कुणी चोपदार फक्त होय म्हणा. यादवाच्या पोराने 16108 धावा काढल्या. ब्राह्मणाच्या पोरानं नुसता टॉस केला पण खेळाच्या भानगडीतच पडलं नाही. कोण? ब्राह्मणाचं पोर एक खेळासी बिहाले 12 वर्ष लपले रे, 12 वर्ष आईच्या उदरातूनच बाहेर नाही. म्हणजे कोण खेळ खेळलं तर धावाची धावाचा डोंगर केला आणि कोण खेळाच्या भानगडीत पडलं पण पुढच्या धावाला मुकलं. ही दोन्ही लक्षात आलं, पण या दोन्ही खेळाच्या भानगडीत पडलं नाही. कोण? खेळिया माझी शहाणा. इतका शहाणा, इतका शहाणा हनुम्या की दरसाल अंजना माता म्हणली, ह्या वैशाखात तरी सुपारी फोड, ह्या वैशाखात तरी तसं नको करू, घे उरकून. पण त्या भानगडीत पडलं नाही. म्हणून योगाच्या वाटा जे निघाले का सुबटा. आता लेकरांना कुणी म्हणू द्या, आई ए आई, काळ बदललाय लेकरांनो. पूर्वीचा काळ लई चांगला होता. पूर्वी पाहुण्या रावळ्याचे उंबरटे कुणाचा वडील जिजवीत होता? मुलीचा का मुलाचा?
मुलीचा.
मुलीचा. आता कोण जिजवतोय?
मुलाचे.
कळलं का महाराज? तुम्ही लय फिरता. काळ काय झाला? बदलला. अरे पहिल्या काळातलं काहीच राहिलं नाही. पहिल्या काळातलं शिक्षण सुद्धा नाही. आत्ताचं शिक्षण फक्त मेरिट मिळवण्यापुरता संबंध आहे आणि पूर्वीचं शिक्षण मेरिट बी मिळत होतं आणि जगण्याला दिशा सुद्धा होती. काय होत? काय होत? थंडीचे दिवस होते. सकाळी सकाळी कवळ्या उन्हात मॅडम बसवायच्या आणि बाई म्हणायच्या, मुलानो म्हणा रे, प्रभूची लेकरे सारू तयाना सर्व ही प्यारी, तुच्छ लेका जगाला असे हे सार्य धर्माचे, असे हे कार्य सत्या. आता हे आहे का? आता ते नाही. जॉनी जॉनी म्हणजे जीवनाचा नुसता हाहाकार आहे. पण चलत चलत सांगतो, संपलं चोपदार माझं कीर्तन. तुमचं चलू द्या म्हणा कवर बी टाइम ह्याचा झालाय. काय म्हणतायत शिवाजी महाराज? मारुती आणि मारुतीची आई कुणाला म्हणायचं? एक दुहा ऐका, विठोबा रुक्माई भजन घेऊ. बच्चों ने शादी नहीं की, बच्चों ने शादी नहीं की, उसलिए जो माँ रोती है ना उसी को मारुती कहते हैं. बरोबर आहे? पण एवढं होऊन सुद्धा ओ तुकोबाराय, काय आहे माझ्याकडे? सिंदूर आहे, काय? पण एवढं असताना तुम्ही माझ्याकडे येतात, काय आहे माझ्याकडे? तुकाराम महाराज म्हणतात, सांगू, भक्तीच्या 9 वाटा आहेत. त्या 9 वाटापैकी हनुमंता एक वाट तुमच्याकडे, कोणती?
भाष्य कथा हनुमते पैकली मनने देखिली रामचरण, मनने देखिली रामचरण.
वा, दास्यत्व निकट हनुमंते पै केले. दास्यत्व ही भक्तीतली एक वाट आहे आणि ती दास्यत्वाची हनुमंता वाट तुमच्याकडे असल्यामुळे काय भक्तीच्या त्या वाटा. जाता जाता सांगू का गुरुजी, दोन विद्यार्थी एकत्रित आले की चर्चा कशाची आहे? अभ्यासाची. दोन राजकारणी एकत्रित आले की चर्चा कशाची आहे? राजकारणाची. दोन डॉक्टर एकत्रित आले, औषध गोळ्या स्वाईन फ्लू कोरोनाची चर्चा.
दोन शेतकरी एकत्रित आले की पिका पाण्याची चर्चा, तसं दोन भक्त एकत्रित आले की चर्चा भक्तीची. एक पांडुरंगाचा भक्त आहे आणि एक श्रीरामाचा भक्त आहे. पांडुरंगाचा भक्त श्रीरामाच्या भक्ताला म्हणतो, काय भक्तीच्या त्या वाटा मज नावा सुवटा विठोबा. म्हणजे तुमचं असं झालं महाराज, तू किती करू वटवट, आम्ही निबरगडची <clears throat> असं नाही, सर्वांसाठी आहे. सर्वांनी एकदा ताट हात वर करा. संपलं माझं काय, हात वरी करा. अंधारातले, उजेडातले, कट्ट्यावरचे, वाट्यावरचे, खुर्चीवरचे, ढाळजातले, रस्त्यावरचे, मावशी बघा त्या दीदीने लिकरू मांडीवर घेऊन सुद्धा हातवरी केलाय. धन्यवाद ताई. हात वरी करा. बघा त्या बिचाऱ्यानं तर एकच हात वरी केलाय, जसं मी मागाय आलोय पंजा पंजा पंजा. हात वरी करा. एक टाळी वाजवायची आहे. सिस्टीमवाले नंबर 1. चांगला विचारा ती बी. भगवंता माझ्या मनगटात ताकद दे रे बाबा. देवा, हे देवा, मला इतका पैसा दे, इतका पैसा दे की माझ्या कष्टा इतकाच पैसा दे. मला इतका पैसा दे, इतका पैसा दे की अमेरिकेची श्रीमंती, अमेरिकेचे विचार माझ्या डोक्यात शिरू नये इतकीच मला श्रीमंती दे. ताट हातवरी करा आणि मोठ्याने भजन करा.
वा वा.
आता मात्र हिकडं थंडी वाजायली आणि हिकडची निघून गेली. संपू का आता? होय म्हणा राव, संपवा संपवा. ही तुमचं खरं काम आहे. काय बरं का, नियोजन करणाऱ्या माणसाला लय अडचणी असतात, होय का नाही? होय म्हणा. काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या सोटा. पत्रिकेत एक टीप लिहिलेली असते बघा, तुमच्या हाय का नाही, की वेळेनुसार बदल केला जाईल. कसं वाटतंय, कसं वाटतंय? नाही का तसं? काय का मला राव पुढच्या वेळेस लिहा. त्याच्यामुळे चाल फील आपण आटोक्यात घेऊ. तिसऱ्या चरणाचा 3 मिनिटात अर्थ सांगतो आणि शेवटच्या चरणाचा अर्ध्या मिनिटात अर्थ सांगतो. माऊलीचं भजन होईल. विठ्ठल विठ्ठल. श्री ज्ञानदेव महाराज, रावण या बाजूला आहे, ऐका बरं का, श्रीराम प्रभू या बाजूला आहे आणि शेवटचं युद्ध आहे. शिवाजी महाराज कोण कोणाला कोणत्या शब्दात बोलतंय हा खूप सुंदर विषय आहे. भांडण रावणाचं आणि श्रीरामाचं लागताना, पण मी आता तो घेत नाही. पण अचानक एवढं भांडण पेटत असताना बिभीषण महाराज कोपऱ्यात दिसले, चिंतातूर चेहरा दिसला. श्रीरामाने बोलवलं, बिभीषणा ए बाळा 2 मिनिट, तुझी सुद्धा माफी मागतो, पण 2 मिनिट, विषय खूप सुंदर आहे. बिभीषणा, तोंड का उतरलं तुझं? प्रभू, ओ प्रभू, मला शंका आहे. काय शंका आहे बिभीषणा? युद्धाचा प्रसंग शंका करतो? प्रभू, तो रावण कपटी आहे, चांडाळ आहे, आपला शत्रू आहे, पण मला शंका आहे. मी तुमच्या पार्टीचा प्रभू, मला शंका आहे. काय शंका आहे बिभीषणा? तो रावण रथात बसून आला आणि तुमच्याकडे रथ सोडा, पण पायात वाहन सुद्धा नाही, चप्पल सुद्धा नाही. मला शंका आहे की तुम्ही त्या रथात बसून आल्या चांडाळावर विजय कसा मिळवणार? श्रीराम प्रभू माऊली हसले आणि श्रीराम प्रभू काय म्हणले, बिभीषणा, एवढंच का रे बिभीषणा, आपल्याकडे रथ आहे. बिभीषण इकडं तिकडं बघू लागले. रथ आहे तर दिसत कशी नाही प्रभू? तेच सांगतो बिभीषणा, ती न दिसणारी रथ आहे. असं तिचं नाव काय? तिचं नाव धर्मरूपी रथ आहे. बिभीषणा, एवढंच नाही रे बाबा, ईश्वराचं भजन त्या रथावरचा सारथी आहे. साम दाम दंड भेद त्या रथाला चार घोडे आहेत. सत्य भगवी पताका आहे, ज्ञान तलवार आहे, वैराग्य ढाल आहे. वा बिभीषणा, या पूर्ण धर्मरूपी रथाचं वजन उचलणारे दोन चाक आहेत. चाक कोणती आहेत? एक शूरज धीरज यही रथ चाका. एक शूरज आहे, धीरज आहे, यही रथ चाका. आणि ही दोन्ही चाक जर कोण असं विचारशील ना तर बजरंगबली मारुती आहे.
शूर आले धीरा, ए शूर आले धीरा, शूर आले धीरा, शूर आले धीरा.
संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलवरील नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर, लाईक नक्की करा.